आंबेगाव तालुक्यातील बोरघर काळवाडी या गावातील गोरगरीब महिला कांदा लागवडीसाठी मजुरीने येणाऱ्या गावामध्ये एका शेतकऱ्याकडे आल्या होत्या. मात्र या महिलांनी ज्या शेतकऱ्याकडे कांदा लागवडीचे काम 15 दिवस केले होते, या महिलांनी काम केलेली मजुरी ही जवळपास 28,000 रुपये झाली होती. त्यानंतर या महिला शेतकऱ्याकडून आपले मजुरीचे पैसे मागण्यासाठी जायच्या व फोन करायच्या. मात्र हा शेतकरी उडवाउडवी करून पैसे देण्यास टाळाटाळ करायचा. जवळपास 28,000 रुपये मजुरी थकवल्यामुळे महिला या दररोज या शेतकऱ्याला विचारणा करायच्या. मात्र शेतकरी पैसे द्यायचं नावच काढत नव्हता. महिलांनी फोन केल्यास म्हणायचा, मजुरीचे पैसे देत नाही, जा व कोणाला सांगायचं ते सांगा, अशा धमक्या द्यायचा. यानंतर मात्र महिलांनी थेट आदिवासी वादळ देवराम लांडे यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन घडलेला प्रसंग सांगितला. त्यानंतर लांडे यांनी या मजुरांचे जवळपास 27,000 रुपये या शेतकऱ्याकडून महिलांना मिळवून दिले. या महिलांनी सांगितले की आमचे 28,000 रुपये झाले होते, मात्र 1,000 रुपये कमी करून 27,000 रुपये देवराम लांडे यांच्या माध्यमातून आम्हाला मिळवून दिले. त्याबद्दल महिलांनी देवराम लांडे यांचे आभार मानले. असे कुणाही मजुरांचे मजुरीचे पैसे बुडवल्यास अथवा देण्यास शेतकरी अथवा व्यापारी टाळाटाळ करत असेल तर देवराम लांडे यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील लांडे यांनी केले आहे. गोरगरीब सर्वसामान्य महिला तसेच शेतकरी यांचे मजुरीचे अथवा व्यापाऱ्यांनी तसेच बागायतदारांनी बुडवलेले पैसे त्यांना विश्वासात घेऊन हे पैसे मिळवून देण्याचे काम लांडे हे करत असतात. तसेच कुठे अपघात घडला तर कुठे धरणात बुडालेल्या व्यक्ती तसेच कुणावरही अन्याय झाल्यास मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे देवराम लांडे हे सर्वप्रथम करत असतात. त्यामुळे जुन्नर तालुक्यातील लोकही देवराम लांडे यांना म्हणूनच आधार कार्ड म्हणतात. मात्र विरोधकांच्या नजरेत लांडे हे नेहमीच खुपतात. तरी देखील देवराम लांडे हे विरोधकांच्या कोणत्याही टीकेला न घाबरता देवराम लांडे यांचे हे कार्य वर्षाचे 365 दिवस सुरूच राहील व भविष्यात देखील सुरूच राहणार आहे.
ताई, नाव काय तुमचं?
मी शीतल मनोज शेळके, मुक्काम काळवाडी, पोस्ट बोरघर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी साहेबांचं युट्यूबला पाहिलं होतं की गोरगरिबांना हे मदत करतात. आम्ही 2 दिवस झाले येणार म्हणजे काम काम केलं होतं कांदा लागवडीचं, त्यांनी पैसे देत नव्हते. साहेबांच्या एका फोनवरनं त्यांनी पैसे दिले.
माझे नाव सखुबाई राजेंद्र बांबळे, तालुका आंबेगाव.
तुमचं?
फताबाई बबन बांबळे.
कुठले तुम्ही?
बोरघर.
तुम्ही?
मनीषा राजेंद्र मरकळ.
कुठले?
मुक्काम पोस्ट बोरघर.
तुम्ही?
आम्ही तिकडले कोंडीबा साबई.
नवळाबाई चिंतामण मरगळ.
तुमचं?
सीमाबाई तुकाराम बांबळे.
सुनीता गोविंद मरकळ.
बरोबर आहे का? कुठल्या भागात?
पण या ठिकाणी खर तर आंबेगाव तालुका बोरगडच्या ह्या महिला भगिनी आहेत. खरं तर यांनी येणारे येथे 2 दिवस कांदा लागवड केली होती. त्यांनी उधळा घेतला होता आणि कांदा लागवड केल्यानंतर तो माणूस, त्याचं नाव काय?
किरण, किरण आडनाव काय त्यांचं? किरण काहीतरी आहे. बाहेरचे आहो.
नाव नाही माहिती तुम्हाला?
नाव.
ढोले का?
डोले नाही आहो, दुसरं काहीतरी नाव घेतलं.
गोगले. तर असं खाली गेल्यानंतर मजुरांचे पैसे काम करून घेतात आणि पुढे जातात. मग तुम्हाला तो काय म्हणला, कांदा लावून द्यायला काय म्हणला?
मी पैसे देणार नाही. 15 दिवस झाले पैसे राहिले होते, म्हणजे ते देतच नव्हते.
मग काय म्हणलं तुम्हाला तो?
पातळ झालेत म्हणतो का?
नाही म्हणलं, देत नाही का म्हणला?
हो.
कोणाकडे कोणाकडे म्हणला?
जायचं तिकडे जा.
ते म्हणे कुठं पण जा, मी पैसे देणार नाही.
15,000 देतो फक्त.
तुम्हाला कोणाला भेटायचं त्याला भेटा म्हणतो. हा, कोणी पण बोलवा म्हणतो.
पत्रकार बोलवा म्हणतो, नाही देणार.
पत्रकार बोला देणार नाही म्हणला, लांडे साहेबाला बोला देणार नाही.
नाही देणार.
मग आज तुम्ही मगाशी मला फोन केला, मी तुम्हाला म्हणलं जागे होता, तुम्ही मला फोन लावला, तो फोन तुम्ही त्याच्याकडे दिला. मग काय म्हणला तो?
पळत सुटला
हा,
तो म्हणे आता आमच्या जवळच थांबा.
म्हणजे माझा फोन आलो, पळायला लागला.
पळायला लागला.
आणि मग त्यांनी दिले का पैसे तुम्हाला?
हा, दिले.
किती पैसे दिले?
हजार रुपये कमी दिले.
1000 रुपये कमी केले.
ते किती होतं सगळे एकूण?
28,000 होतं, 27 दिले.
म्हणजे 1,000 कमी दिले.
दिले.
27 दिले ना पण कोणामुळे दिलं?
तुमच्यामुळं.
तुमची माझी ओळख आहे का? तुम्ही कुठे आहेत?
बोरघर.
तालुका?
आंबेगाव.
पण माझ्यामुळं
हा, पैसे भेटले.
या ठिकाणी या बघा, आपले कार्यकर्ते आहेत, डांगरे आहे, पोपट आहे आपल्या. असं काही काही लोक खोटं बोलतात का या ठिकाणी तो सगळे शेतकरी असेल असं नाही, पण एका दोन जण असतात तर आपण शेतकऱ्याची पण बाजू धरतो. तुम्ही उतरा घेतला, काम उतरा घेतला तर 28,000 रुपयाला घेतला आणि तुम्ही किती दिवस काम केलं ते?
2 दिवसात.
2
14 14 माणसं होती.
जेवण सुद्धा केलं नाही आम्ही, पण ती कांदे लावले.
डबे आम्ही गाडीत
7 वाजेपर्यंत वावरामध्ये आम्ही.
मग किती वाजता तुम्ही यायचे सकाळी?
सकाळी 8 वाजता.
मग तुम्हाला आता पैसे मिळाल्यानंतर माझ्याबद्दल काय वाटतंय बुवा?
चांगला वाटत आहे.
आदर वाटतो तुमचा.
मग तुम्हाला कसं काय बाय फोन केला मला?
तुमच्या युट्यूबला पाहिलं होतं मी.
युट्यूबला काय पाहिलं?
असं तुम्ही गोरगरिबांना मदत करता.
मदत मदत करतात म्हणून.
धावून येतात बा तुम्ही संकटाला.
हा? हे बघा, आता तुम्ही बोरगरचे आहेत, मी जुन्नर तालुक्याचे.
हो.
काही काही लोक अशी टीका करतात, काय मतासाठी करतात, पण तुमचा आणि माझा काय फक्त बा गरीब, तुम्ही शेतकरी आहेत, तुम्ही मजुरी करता आणि एखाद्या मजुराचे पैसे बुडून होऊन आपण त्या शेतकऱ्याला मदत करतो. मी त्यांना समजून सांगितलं का तुम्ही ते पैसे देऊन टाका, मला काय पोलीसची गाडी लावायला लावू नका. तुम्ही मला फोन केला, तुम्ही मला काय म्हणले, साहेब तुम्ही इकडे या.
हो.
मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही त्या फोनवाल्या जा आणि तिथे मला फोन लावा. तर आपण त्याला इथून पुढं कुठल्याही मजुराचे पैसे बुडणार नाही याची काळजी आपण घेऊ. तुम्हाला कधी तुम्ही नेहमी मजुरी करता का?
मजूर ना कुठं पार जुन्नर तालुक्यात नेहमी येतं का?
हो.
अजून कुठं कुठं जाता?
अहो, लय लांब ते हळकुटी का काय म्हणतात तिथवर गेलेलो आम्ही.
अहो, कुठे ना?
हो, तिकडे गेलो, तिथं गेलेलो आम्ही.
तिकडे गावाला होता कांद्याला?
600.
मग येता यांना 15 दिवस पैसे देत नव्हता?
15 दिवस.
तुम्ही नेहमी यायचे का? तो काय म्हणायचा?
ते दुसरी माणसं होती, त्यांनी शिव्या घालतो होता.
हा? तू ड्रायव्हर आहे का? तो काय म्हणला?
होता दुसऱ्या माणसांना नाही का, दुसरे दोन माणसं गडी होते ना, त्यांनी शिव्या घालतो होता.
काय शिवाय घालता?
त्यांनीच फोन केलेला.
रेकॉर्डिंग आहे ना साहेब आमच्याकडे.
मी फोन केला का तो म्हणायचा त्या
रेकॉर्डिंग आहे का? काय कॉल बरोबर रेकॉर्डिंग?
काय तू लाजतो काय?
तुला काय म्हणायचो?
मला नाही, ते माणसांनी फोन करायला लाव मला बोलायचं. त्यांनी फोन केल्यावर त्यांनी शिव्या घालायचं.
काय म्हणायचं?
त्यांनी शिव्या घालायचं.
या ठिकाणी खरं तर असा म्हणजे शेतकऱ्यांची पण आम्ही बाजू धरत असतो, परंतु अशा गरीब मजुरांचे पैसे बुडवणं हे कितपत योग्य आहे? त्यांनी खरं तर बिचाऱ्यांनी सकाळी किती वाजता उठायचे बरोबर?
स्वयंपाकाला 4ला.
5ला उठायच्या?
5ला, 4ला.
आणि स्वयंपाक करा कधी उठायच्या?
3 वाजता, कोणी 4 वाजता.
3 वाजता.
हो.
4ला, 3ला अशा जशा उठतील तशा.
बरोबर स्वयंपाक.
आणि जाता जाता आम्हाला 8 वाजून 9 एखाद्याची घरी वाजते जायला. हा, संध्याकाळची.
म्हणजे काम करूनही पैसे नव्हते भेटत?
नव्हते भेटत.
15 दिवस.
15 दिवस.
काही का होईना तुम्ही मला फोन केला.
हो.
त्याच्यामुळे आपण त्यांनी जे रेकॉर्डिंग झालं.
मालक तिकडे आहे.
तुम्ही कसे काय बोलता? तुम्ही होते का ठरवायला?
कोण?
तुम्ही.
तू इकडे येवाला, मी ठरवाय नव्हतं मी
अहो, ठरवायला तुम्ही होते का? ठरवाय तुम्ही होते का?
वावर माझं ये, पगा ये तू.
तुम्ही होते का ठरवाय? तो ते जाऊ द्या.
वावर माझं आहे, पगा ये तू.
वावर असू द्या तुमचं, पण ठरवाय तुम्ही होते का? ते होते?
पैसे देत नाही मला, काय करायचं करता?
हा.
पैसे देणार नाही मी.
पैसे देणार नाही ना? थांबा थांबा.
हा, या.
कसं काढून घ्यायचं ना ते आमचं.
हा, या या या.
तुम्हाला दाखवतो बरोबर, थांबा.
हा, दाखवतो, या.
हा, या.
या ठिकाणी आपण ही रेकॉर्डिंग ऐकलेली आहे. पोपट दादा नांगरे गुरुजी, या आंबेगाव तालुक्यातल्या बोरघरच्या महिला आहेत. बोरघरला कोणत्या वाडीमध्ये राहता तुम्ही? काळवाडी. अर्ध डोंगराच्या कडला तिथून येता? हा, खाली पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद. सुकाळच्या पाहिजे तुम्ही राहता, तुम्हाला इथून पुढे काय अन्याय होणार नाही. तू किती शिकले बाय? 12वी. तर बघा, 12वी शिकलेली पोरग कांदा लावण्यासाठी येतात आणि येणारे गाव त्याचं काय नाव आहे आज साधारणपणे बाळा?
नाव नाही दिलं.
हे ड्रायव्हर, काय नाव आहे?
नाव नाही त्याचं, इथे विजय घोगरे असं नाही का तो रेकॉर्डिंग मध्ये बोलतो होता.
इजे गोगरे कुठल्या?
तिथलाच आहे तो.
इजे गोगरे.
हो.
तो येणार ते का?
हो.
तो मध्येच होता का?
हो.
तो काय म्हणला?
तोच बोलत होता ना साहेब.
पैसे देत नाही काय करणार?
हा, पैसे देत.
अशा प्रकारची मस्ती खर तर अशा नसावी. खरं तर या गरीब महिला आहेत. त्यांनी आता सांगितलं की आम्ही पहाटे 3 वाजता उठतो, कोणी 1 वाजता उठतो, कोणी 2 वाजता उठतो, कोमट पाणी आंघोळ करून त्या खरं तर बिचारा इकडे कांदा लावा येतात. आणि मग आता 28,000 रुपये त्यांना देत नाही म्हणून सांगितलं ना? किती दिवस? 15 दिवस. तर तुम्ही 4-5 हेलपटे घातले तरी तुम्हाला त्याने दिले नाही. अशा प्रकारचा तुमचा अन्याय झाला होता. आम्ही खरं तर या ठिकाणी आम्ही नांगरे गुरुजी आहेत, सोमाबाबू आमचे सचिव हिरडेचे पोपटदादा आहे, आमचे डावकर साहेब आहेत, आमचा काशीनाथ. खरं तर तुम्हाला इथून पुढे कुठे अन्याय झाला तर मला सांगा. मी नेहमी सांगत असतो का आपली मजूर संघटना रजिस्ट्रेशन आहे, आदिवासी वादळ मजूर संघटना आपली रजिस्ट्रेशन आहे. कुणाच्याही मजुराचे पैसे बुडाले तरी बघा आणि युट्यूबवरती फोन करा, 9011317272 मला फोन करा. गरिबांचे पैसे काढून देऊ आणि बागायतदारांना समजून सांगू, त्यांच्याशी काही भांडण नाही करत, ते बी आपलेच आहेत. आणि जवळजवळ 95% बागायतदार चांगले, 4-5% अशी कोणी पिणारे खाणारे असतात, तिथं अशी करतात. आता आतापर्यंत तुमच्या कोणा बुडावले नव्हते, नव्हते ना? हे पहिल्यांदा तुम्हाला बुडवायला आलता. पण मी फोन केल्यामुळं तो बुडावले नाही त्यांना, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे भेटलेले आहेत ना? वाटून घेतले का? कोणाचे पैसे? ड्रायव्हर पैसे दाखव. हे बघा, यांचे हे पैसे आपण खरं तर हे बघा, हे 27,000 रुपये ड्रायव्हर कोण यांच्या हातामध्ये मी देतो. आम्ही खरं तर महिलांना मी धन्यवाद देतो, तुम्ही माझ्याकडे आला आणि अगदी म्हणजे तुमचे पैसे हे कष्टाचे पैसे आहेत. तुमचा फार कंबाडा मोडतो तुम्ही काम केलाय. किती वाजता बिल घ्यायचं तुम्ही? 8ला बिल घ्यायचे, संध्याकाळी
7 वाजेपर्यंत.
7 वाजेपर्यंत आता पैसे देतोय. अशा परत इथून पुढं कोणी बी असे पैसे बुडू नको. जो कोणी पैसे बुडील त्याला माझ्याकडून खर्च सुट्टी भेटणार नाही, अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि हे पैसे तुमच्या हातामध्ये देतो, त्या तुम्ही सगळ्यांनी वाटून घ्या आणि हळू जा बोरघरला. परत कोणते पैसे बुडाले मला सांगा. अशा प्रकारे धन्यवाद. चला, खुशी खुशी ना?
हो.
धन्यवाद. चला.
ते याची गाडी आपण
नको, नको, नको.
तसेच ड्रायव्हर आमच्या इथला नाही, गोटमाळा आम्हाला न्यायला येतोय बिचारा तिथं. आम्हाला
अहो, आमचं भाड पण त्यांनी दिलं नाही.
तुम्ही मला नको, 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 नको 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 तुम्ही ही पोर माया पोर.
पाणी
रोड नाही साहेब, तेवढा रोडला आमचा.
हो साहेब, आमची एक विनंती, तेवढे ऐका.
हा, एवढाच
मदत करा.
रोड करून देतो तुम्हाला मी मंजूर करून.
हा, रोड तेवढा हे करा.
मंजूर आहे पण ते
होतच नाही, रोड नाही.
ए, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. खाली बसा. 8 कप चहा करून आणू पटकन. चहा पेले ना? कुठे चहा पेले?
तुमच्या घरी.
घरी चहा पेले? खुशी खुशी. चला चला, धन्यवाद धन्यवाद. चला, चहा पेले ना? चला, आता कधी आले? हा, रोड करून देतो. चला, नाही चहा पेले ना बाई? चला चला.